वाटणाचं लय खमंग वास आलाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, आज पुन्हा आम्ही आलेलो शेतामध्ये आणि आज शेतातले कामं चालू आहेत. कापसाला पाणी द्यायला सुरू आहे आणि तुमच्या वहिनीने आज पुन्हा नेहमीप्रमाणे काहीतरी बेत ठरवला इथं.
आज आपल्याला कोथिंबीर वडी करायची बघा,
हे बघा, ताजी ताजी कोथिंबीर आणलेली आहे आणि आता बनवायच्यात कोथिंबीर वड्या.
शेतातून आणली आपण कोथिंबीर वड्या.
तर मंडळी, काल जशा आपण आळूच्या वड्या बघितल्या ना, यापूर्वीचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, काल म्हणजे आधीचा व्हिडिओ, तर त्या व्हिडिओमध्ये जशा खरपूस आणि कुरकुरीत अशा आळूच्या वड्या बनवल्या होत्या, अगदी तशाच सगळ्यांना आवडणाऱ्या आणि लहान लेकरं तर खूप आवडीने खात्यात बघा, एकदम कुरकुरीत अशा कोथिंबीर वड्या तुमची वहिनी आता कशी बनवते बघायच्यात. तर मंडळी, आमचं शेतकरी जीवन कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आमचे व्हिडिओ नेहमी चुलीवरचे आणि शेतातलेच असतात मंडळी, शेतकरी माणसं आहेत. आम्हाला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला आमच्या व्हिडिओबद्दल काय वाटतंय ते. आणि तुम्ही पण असंच मस्त राहा, शेतात बनवून खा, एकदा बघा कशी चव लागते. तर तर चला सुरू करूयात, आहे का नाही?
हो, कोथिंबीर आणलेली आपण शेतातली. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ही नेसून घ्यायची बघा. ही बघा अशी धुवून घ्यायची सगळी. एवढं आपण एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घेतल्या आता, थोडीशी हळद घेतली, जिरे घेतले, तर थोडंसं ओवा घेतलाय, चवीनुसार मीठ घेतले. ह्या वाटीत आपण तीळ घेतले तर आणि एक लसणाची कांडी घेतली आणि आपल्याला ह्याच्यात थोडेसे धने घालायचे आहेत म्हणून मी धने घेतले तर, आणि हे आपण थोडीशी अद्रक घेतली. तर आपल्याला हे मिरच्या ते सगळं वाटून घ्यायचं पाट्यावरती, बारीक चिरून घ्यायचे अशी. आता हे मिरच्या वाटून घ्यायच्यात आपल्याला. त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे धने टाकायचे तर एक चमचा आपल्याला जिरे टाकायचे तर एक ते दीड चमचा मीठ टाकायचे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, आणि एक चमचा ओवा टाकायचा आहे. एवढा आपण अद्रकीचा तुकडा घेतलेला आहे.
वाटणाचं लय खमंग वास आलाय.
आता सगळा मसाला आपला वाटून झालाय. आता सगळा मसाला आपण या टोपल्यात काढून घेऊ. होतं थोडा ठेचून घेऊ आणि नंतर थोडा वाटूत.
ही कोथिंबीर मी बारीक चिरलेली आहे, तिच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची, एक चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. हे तीळ घेतलेले आहेत, तीळ टाकून घेऊ. हे मिरची ते आपण वाटलेले, हे मसाला टाकून घेऊ. आता सगळं वाटण मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ. ह्याच्यामध्ये मी वाटणाचं पाणी टाकलेलं आहे, त्याच्यामुळे त्या पाण्यातच अगोदर असं मळून घ्यायचं. हे बघा आता छान आपला उंडा मळून झालेला आहे. तर हे बघा चूल पेटलेली आहे, आपल्याला त्याच्यावर पातेलं मांडून घ्यायचंय. पातेल्यात आपल्याला दोन तांबे पाणी ओतायचे. हाताला थोडं तेल लावून असं गोल चोळून घ्यायचं. असं खाली पोळपाटाला तेल लावतं आणि हे बघा अशा आकाराचे आपल्याला असे रोल करून घ्यायचे. हे बघा आता आपले हे रोल करून झालेले आहेत. पाणी गरम झाले आता आपलं. आता ही वर आपण ठेवून घेऊ चाळणी. रोल चाळणीत मांडून घ्यायचे. तर हे बघा आता हे वाफेवर असे शिजते. तर ह्या चाळणीला छिद्र येतं साईडने मोठे मोठे आणि खाली पण छिद्र येतं. या ह्या छिद्रातून वाफ येते, ह्या वाफेवरच आता ह्या वड्या शिजणार आहेत आपल्या. आता सगळ्या वड्या मी अशा मांडून घेतल्या. आता आता ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे. ते असं झाकण ठेवून घेऊ आपण. त्याची वाफ लागते, असं हळूच आपल्याला असं झाकण उघडून घ्यायचंय. आपण या चाकूच्या साहाय्याने बघू तर, पण ह्याच्यामध्ये चाकू घालून बघू शिजल्यात का कशा. हे बघा छान शिजलेलं आहेत. हा पीठ आलेलं नाही आपल्या चाकूला, म्हणजे शिजल्यात म्हणायचं. तर आता आपण ह्या वड्या खाली उतरून घेऊ.
थंड व्हायला ठेवायचे ना.
आता हे आपल्याला थंड होऊन द्यायच्यात. ठेवून घेऊ आपण. आपल्याला वड्या तळून घ्यायच्यात. हा ह्या वड्या घेतल्या आता, ह्याच्या बारीक बारीक वड्या पाडून घेऊ. आता सगळ्या वड्या आपण कापून घेऊ. तर तेल पण गरम झालंय, आता तेलात आपल्याला तळून घ्यायच्या. आता आता वड्या मी झाऱ्यात मांडून घेतल्या. आता आता आपण हे तळायला सोडून घेऊ. हे बघा तेल चांगलं गरम झालेलं आहे आपलं. बघा वड्या छान तळलेल्या आहेत.
असं
आपल्या वड्या सगळ्या तळलेल्या आहेत. मस्त छान आपली कोथिंबीर वडी झालेली आहे. पोळल पोळल. तर
तिला दी एक, तिला एक दिना गार बघून दी. कशी लागते सांग मला.
गोल गोल
हा कशी आहे?
गोल.
खाल्ल्याच्या आधीच खा खा. तर मंडळी रानातून आलो काम करून, पाणी वगैरे दिलंय बघा आज कापसाला. आणि इकडं काय वड्या झाल्यात गरमागरम. तर आता
हे बघा मस्त छान कुरकुरीत आपल्या आळूवड्या झालेल्या आहेत.
आस्वाद घ्यावा म्हणतोय आता मंडळी. एकदम छान असं आता बघता क्षणी बघतो असं वाटतं की कधी खाईन आणि कधी नाही. हे बघा एकदम छान झाली. हम्म लय छान आणि कुरकुरीत झाल्यात एकदम. तू खा ना.
मस्त छान झालेली आपली कोथिंबीर वडी. तर अशाच प्रकारे कोथिंबीर वडी करून पहा आणि कशा होतात ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. एकदम छान होते आणि चवीला एकदम छान झाल्या आता आणि खायला खूप छान लागतात आणि एकदम सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे.
हम्म
तर अशीच रेसिपी करून पहा तुम्ही एकदा.
अप्रतिम चव झालेली बरं का, खरंच एक नंबर. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
तर आजची कोथिंबीर वडी तुम्हाला कशी वाटते ते आम्हाला कमेंट कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या गावरान चव या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ आपला फेसबुक पेजवरती बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.